श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. आपण सावध राहा, भवडोई संसार हा, क्षणिक आपण सावध राहा. घालील छापा, घालील छापा, घालील छापा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. उठता बसता कामे करता, वदनी राम नाम घेता. उठता बसता कामे करता, वदनी राम नाम घेता. खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. चोरही लुटतील सर्व काही, नामस्मरण हृदयी राही. चोरही लुटतील सर्व काही, नामस्मरण हृदयी राही. नाही भय धोका, नाही भय धोका, नाही भय धोका, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. चैतन्य सांगतील सर्व लोका, जन्म घालवू नका फुका. चैतन्य सांगतील सर्व लोका, जन्म घालवू नका फुका. नाही पुन्हा मोका, नाही पुन्हा मोका, नाही पुन्हा मोका, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा.